नमस्कार मित्रांनो, आत्ता हे बैलगाडा क्षेत्र चालू आहे आणि त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता चालू सीझनमध्ये आत्ता सगळ्या महाराष्ट्रात चर्चेमध्ये चालू आहेत. ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आत्ता या तारखेपर्यंत जे कोणकोणते बैल आहेत जास्त गुलालामध्ये राहिलेत आणि नक्कीच हे चर्चेमध्ये बैल आले आलेले आहेत. चला बघूया, हे टॉपचे पंधरा बैल आहेत, त्या बैलांपैकी सुरुवात करतोय पंधरापासूनच. नंबर पंधराचा बैल कोण आहे? शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी. संबंध महाराष्ट्रात हा बैल आत्ता धुमाकूळ घालतोय. सगळा महाराष्ट्र या बैलाची शर्यतसुद्धा बघतोय. जाईल त्या मैदानामध्ये हा गुलालामध्ये राहतोय. नक्कीच शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी तुम्ही बघितले सगळ्या मग आत्ता ज्याचे मैदान जे जे ज्या ठिकाणी मैदान होत आहेत त्या ठिकाणच्या मैदानामध्ये तो गट सुट्टा काढतोय, सेमीला घासाघाशीत का होईना पण निकाल घेतोय आणि फायनलमध्ये राहतोय. नक्कीच या धोनीचं कौतुक करावं. सोन्या उर्फ धोनी हा आहे पंधरा नंबरचा बैल या चालू सीझनच्या बैलगाडा क्षेत्रामधील गुलालमध्ये असणारा सतत. चौदा नंबरचा बैल जो आहे तो खांडजकरांचा बाळ्या. आता या बैलाची हिस्ट्री खूप मोठी आहे. या हा बैल जो आहे तो खांडजकरांचा बाळ्या एक दिसताना एक मैसुरी जातीचा बैल दिसतोय, परंतु या बैलाचा इतिहास खूप खूप डोळ्यातून पाणी येईल. हा बैल जो आहे तो तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस ऊसतोडी असते त्या ऊसतोडीमध्ये जे ऊस वाहतूक करणारे असतात त्यासाठी तो बैल तिथं वापरला होता. आणि परत न त्यांना असं काय त्या बैलामध्ये दिसलं, आता ऑफ सीझन आहे पावसाळ्याचा, त्याच्यामुळे त्यांचे वाहतूक बंद, कारखाने बंद, त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की इकडे बैल पळवूया आपण. आणि नक्कीच तुम्ही बघितलंय मे पासून हा बैल पळतो, मे ते जून पासून कायम सतत खांडजकरांचा बाळ्या गुलालामध्ये दिसतोय. संबंध महाराष्ट्राने या बैलात मालकाच्या डोळ्यात अजून सुद्धा पाणी येते. त्या दिवशी त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं, नाही आम्ही ओळखायला चुकलो, हा बैल नक्कीच या बैलामध्ये लक्ष्मी आहे आणि त्या बैलानं आमचं संबंध महाराष्ट्रामध्ये नाव केलं, असा हा खांडजकरांचा बाळ्या. तेरा नंबरचा बैल कोण असेल? तेरा नंबरचा बैल आता सतत चर्चेत आहे, धामनेरकरांचा स्वराज जो हिंद केसरी बैल आहे. पुस्त आपला कोरेगावच्या मैदानामध्ये त्याने एक नंबर पटकावला होता. तुम्ही बघितलं, जाईल त्या मैदानामध्ये तो गट काढतो, सेमी सुद्धा काढतो, परंतु फायनलला थोडीशी टाकाटाकी होती, कारण का पैरे व्यवस्थित भेटतात, परंतु काही काही पैरे व्यवस्थित नाही. काही मोठी जे मोठी बै बैल असतात ते मोठ्या पैरात खेळतात. आणि एकटा स्वराज बघितलं तुम्ही, संबंध महाराष्ट्रानं कोरेगावमध्ये डोळ्याचं पारणं फेडलेलं या स्वराजनं, असा हा धामनेरकरांचा हिंद केसरी स्वराज हा सतत आत्ता गुलालामध्ये दिसतोय. बारा नंबरचा बैल कोण आहे? नक्कीच बारा नंबरचा बैल आहे किन्हीकरांचा रायबा. नक्कीच स्वराज आणि रायबा ही जोडी सतत गटून पळते आणि सुंदर गाडी पळते, चांगला पैरा होतोय, जाईल त्या मैदानामध्ये गुलालाच पात्र राहतोय असा किन्हीकरांचा रायबा. नक्कीच कोरेगाव तालुक्यामध्ये हे गाव आहे किन्ही नावाचं आणि नक्कीच खूप छान बैल पळतोय, हा सुरेख बैल पळतोय, खूप त्याचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. अकरा नंबरचा बैल कोण असेल? अकरा नंबरचा बैल जो आहे जीवन ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सुंदर या बैलाला सगळ्या महाराष्ट्रानं बघितले. टॉपची जी बैल आहेत त्यांना बैलानं आधी जीवन ड्रायव्हर यांनी एका मुलाखतीमध्ये मध्ये सांगितलेलं, टॉपचे जे बैल घडलेत काही त्या बैलांना कोणी पैरं देत नव्हतं, परंतु मी माझ्या स्वतः सुंदरचा पैरा दिला आणि नंतर तुम्ही बघितलं ते बैल आता टॉपमध्ये आहेत, परंतु बघितलं सुंदरला टॉपचे पैरे मिळत नाही, तरीही सुंदर एक हाती निकाल घेतोय. कोणताही बैल त्या सुंदरसोबत तो पळतोय आणि संबंध महाराष्ट्रात जीवन ड्रायव्हर यांचं नाव संबंध महाराष्ट्रात करतोय असा हा. आणि अंगापूरमध्ये बघितलं एक नंबर केला आणि आत्ता एक मैदान झालं तिथं सुद्धा गुलालामध्ये राहतला राहिला असा हा जीवन ड्रायव्हर यांचा निनामकरांचा सुंदर. दहा नंबरचा बैल कोण असेल? दहा नंबरचा बैल आत्ता महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय बरं का. सगळ्यांच्या तोंडावरती एकच नाव, स्पायडर, स्पायडर आणि स्पायडर. आता हा स्पायडर कुठला आहे? संबंध महाराष्ट्रात या बैलाचा चर्चा चालू रंगलेली आहे, कारण की या बैलाला जर कुणी जर मागणी केली तर मोठी मागणी होईल, कारण की हा बैल खूप पळतोय. कुठला पण पैरा द्या त्या बैलाला, कुठला पण त्याला घेऊन एक नंबर करतो, गुलाल करतो, सतत गुलालामध्ये आहेच असा हा स्पायडर. बघूया काय कमाल करतोय स्पायडर. नऊ नंबरचा पैरा आता एक पंधरा वीस दिवस झाले असतील कंदूरचा राजा पळत नाही, परंतु तो ऑगस्टमध्ये तुम्ही बघितलं त्या बैलानं खूप छान कामगिरी केली. जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर किंवा गुलाल हाच मिळवतोय. गटाला क्वचितच एखादा मैदान गेला असेल बाहेर, परंतु हा बैल जो आहे टॉपचा बैल आहे. आता थोडासा दुसरा झालाय त्याच्यामुळे तो आरामावरती आहे, नक्कीच तो दिसेल आता मैदानामध्ये. परंतु बघितले सबंध महाराष्ट्रानं आत्ता कंदूरचा राजा उर्मिलाताई गायकवाड यांचा खूप छान पळतो आणि तो तो आहे या बैलगाडा क्षेत्रात चालू सीझनचा नऊ नंबरचा बादशाह. आठ नंबरचा बैल जो आहे तो मुळशीकरांचा पिस्तूल. बघितलं त्या पिस्तूलचा खूप पळ चांगला आहे. पब्लिक नसो, आत नसो, बाहेर नसो, कसाही कुठनंही असो, मैदान कसंही असो, पळतोय तर पळतोयच. काय या बैलाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. सरजासोबत आपल्या वेगाच्या शेवट सरजासोबत एकदा मैदान झालं, त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहिलेला असा हा मुळशीकरांचा पिस्तूल. आत्ता एक मैदान झालं पुण्यामध्ये, तिथं एक नंबरचा पानकरी झालेला असला हा पिस्तूल सतत गुलालामध्ये आहे. नक्कीच तो होता आत्ता या महाराष्ट्रातील चालू सीझनच्या बैलांच्या यादीमध्ये आठ नंबरचा बैल. सात नंबरचा बैल कोण असेल? सात नंबरचा जो बैल आहे नांदेड सिटीकरांचा भारत. हा बैल जो आहे घरचा साज पळताना दिसतो त्यांच्या त्या बैलासोबत आदत नावाचं आदत वासरू आहे घरचंच त्यांचं सुंदर नावाचं, त्याच्यासोबतच पळतोय. टॉपच्या बैला पैरं कोण दिनाच झाले या बैलाला, परंतु बघितलं तुम्ही टॉपचं पहिलं नाही भेटलं तरी ती कितीही मोठी गाडी असो ती गाडी हरवतोय तो आणि गुलाल हा मिळवतोय. फक्त एक नंबर हा फक्त वंचित आहे नांदेड सिटीकरांच्या भारतला. बघूया काय कमाल करतोय. सहा नंबरचा बैल कोण असेल? भोळा शंकर. आत्ता चालू सीझनमध्ये हा बैल रँकिंगमध्ये आहे टॉपला सहा नंबरला, कारण का तर या बैलाचा पळ बी तसा आहे.
दिसताना बैल दिसताना थोडंसं उंचीनं जास्त दिसतोय, पण पळ कसला आहे त्या बैलाचा, सगळा महाराष्ट्र बघतोय त्या बैलाचा पळ. नक्कीच तो आहे सहा नंबरचा बैल. पाच नंबरचा बैल कोणता आहे? वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. आत्ता चालू सीझनमध्ये खूप धुमाकूळ घालतोय बैल, पब्लिकनं पळतोय, आतनं पळतोय, कुठनंही घाला तो पळतोय. फक्त गुलाल एवढ्या डोक्यात फक्त वा वाटेगावच्या बादलच्या आहे की फक्त गुलाल. सर्जासोबत एक नंबर केला, बकासूर सोबत नंबर एक केला आणि गाडीचा ड्रायव्हर अमर ड्रायव्हर ओंडकर खूप छान पळतोय हा आपला वाटेगावकरांचा बादल. चार नंबरचा बैल चालू सीझनमध्ये पब्लिकचं भिताड आता मुंबईचं म्हणा तुम्ही, आणि जी बिनजोडची शर्यत होती त्याच्यामध्ये किंवा तीन फेऱ्याचं मैदानामध्ये सुद्धा म्हणा तुम्ही, मिलिंद पाटील यांचा भुंगा नक्कीच खूप छान पळतो, या बैलाला खूप स्पीड आहे. तीन नंबरचा पायरा आहे अमित भाडळे यांचा आदत वादळ नावाचा बैल आहे. संबंध महाराष्ट्र बघतोय हा बैल सतत गुलालामध्ये सतत आणि टॉपच्या पायऱ्यात पळतोय आणि शाकीर पठाणच्या सम्राटसोबत पळतोय, सगळ्या टॉपच्या बैलांसोबत पळतोय, शंभूसोबत पळतोय. हा आहे तीन नंबरचा बैल. दोन नंबरचा बैल कोण आहे? नक्की संतोष तोडकर यांचा जो बैल आहे साई, हा आहे दोन नंबरचा बैल. खूप छान पळतोय, सगळ्या महाराष्ट्रानं पळ बघितलाय. आणि नंबर एकचा पैर एक नंबरचा बैल आहे महाराष्ट्रात चालू सीझनचा या बैलगाडा क्षेत्रातला, ज्याला देव म्हटलं जातं असा हा बैलगाडा क्षेत्रातला बारा वेळा हिंद केसरी असलेला आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे हा दिवसाला जरी एखादी एक दिवसाला जरी पळेल तो तो गुलालामध्ये घेतो. चालू सीझनमध्ये सगळ्यात जास्त गुळ गुलाल मिळवणारा हा बैल महाराष्ट्रातला एकमेव असा बकासुर आहे. कोणताही बैल त्या कोणताही त्या बैलाला घेऊन उजेडात आणण्याचं काम हा बकासुर करतो. आणि नक्कीच हे होते आता चालू सीझनच्या महाराष्ट्रातील टॉपचे पंधरा बैल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.